नमस्कार, मी आकांक्षा तुमचं मनापासून खूप स्वागत करते आपल्या चॅनल Akansha Kitchen and Kidsमध्ये. आज आपण अगदी झटपट फक्त 3 साहित्यात कोणालाही जमेल, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी केक करत असाल तरी अगदी परफेक्ट असा केक तयार करू शकता. आपल्याला अजिबात अंड्याचा वापर करायचा नाही आहे किंवा मग कुठल्याच बटर तेलचा मी वापर करणार नाही आहे. अशा पद्धतीने आपण रवा केक बनवूया. बघू शकता, तुम्हाला मी जवळून टेक्स्चर दाखवते आहे आणि किती मस्त असा फ्लफी पण झालेला आहे आणि फुललेला पण आहे. तर कशा पद्धतीने बनवला, चला तर मग रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर आपण आज मस्त असा रवा केक बनवत आहोत. त्याच्यासाठी इथे मी हा 1 वाटी रवा घेतलेला आहे. हा मी कपचं मेजरमेंट सांगते आहे तुम्हाला. तुम्ही कुठलाही मेजरमेंट तुम्ही सेट करू शकता. इथे मी पूर्ण 1 कप भरून फक्त आणि फक्त रवा घेणार आहे. बघा, आपण जो रवा उपम्यासाठी किंवा शिऱ्यासाठी वापरतो तोच मी घेतलेला आहे. हा पूर्ण 1 कप आहे. त्याच्यासाठी सर्वात आधी आपण छान अशी साखर मेल्ट करून घ्यायची आहे. इथे मी अर्धा कप साखर वापरलेली आहे. तुम्हाला गोड जास्त कमी आवडत असेल तर तुम्ही कमी देखील वापरू शकतात किंवा याच्यापेक्षाही जास्त वापरू शकतात. मी इथे 1 कप रव्यासाठी अर्धा कप इतकी साखर वापरलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं आपल्याला लागणार आहे ते म्हणजे दूध. अगदी गरमागरम दूध आपल्याला वापरायचं आहे इथे. आता ही साखर मी अजिबात मिक्सरमधून काढणार नाही आहे किंवा मग अशी पिठी साखर आपल्याला वापरायची नाही आहे. इथे मी बटर तेल काहीही न वापरता मस्त असा हा केक बनवणार आहे. इथे मी जितका रवा वापरलेला आहे तितकाच मी इथे दूध वापरलेलं आहे. अगदी रव्याचं आणि दुधाचं प्रमाण व्यवस्थित आपल्याला सारखं प्रमाण घ्यायचं आहे आणि अगदी कडकडीत दूध गरम घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही वाफा निघत आहेत. अगदी जितकं आपण दूध उकळवतो ना घेतल्याबरोबर अगदी उकळतं दूध हवं आहे आपल्याला. आणि ह्या पद्धतीने मी साखर अशी मिक्स करून घेणार आहे. त्यात अगदी विरघळली पाहिजे साखर. आता पूर्ण साखर मी विरघळवून घेतली आहे. अशा पद्धतीने मला बरोबर 5 मिनटं लागली होती साखर विरघळायला. दूध अगदी कडकडीत गरम असल्यामुळे लवकर विरघळते साखर. आणि यातच आपल्याला जो आपण घेतलेला होता पूर्ण 1 कप रवा तो पूर्ण यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हा रवा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता आपल्याला भरपूर हे मिश्रण पातळ दिसतं आहे, पण रवा शोषून घेण्याचं काम करतो. त्यामुळे हे 2 मिनटं मी असं फेटल्यानंतर आपल्याला याला 10 ते 15 मिनटं रेस्ट करायला द्यायचं आहे. म्हणजे रव्या जितकं दूध शोषून घेऊ शकतो छान असं मस्त शोषल्यानंतर आपण त्याची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊया. आता मी याला जवळजवळ 10 ते 15 मिनटं छान असं मुरू देणार आहे.
जोपर्यंत छान असा रवा मुरतोय तोपर्यंत आपण कढई गरम करून घेऊया. आता आपण 10 मिनिटानंतर चेक करून बघूया. बघा किती मस्तच मस्त रवा फुलला पण आहे आणि छान त्याने मस्त दूध सगळं शोषून घेतलेलं आहे. आता यात तुम्हाला कुठला फ्लेवरचा केक बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही फ्लेवर ॲड करू शकता. इथे मला व्हॅनिला फ्लेवरचा केक बनवायचा आहे म्हणून इथे मी व्हॅनिला फ्लेवर ॲड करणार आहे. बरोबर 1 चमचा मी इथे व्हॅनिला फ्लेवर टाकून घेतलेला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याला मी फ्लेवर छान ॲड केल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हाला यात टुटी फ्रुटी किंवा मग ड्रायफ्रूट्स जेही ॲड करायचं असेल तुम्ही ते ॲड करू शकतात. इथे मी छान टुटी फ्रूटी ॲड करणार आहे. यात मी थोडं मैद्यात मिक्स करून घेतले होते कारण त्या सगळ्या खाली बसतात, त्यामुळे मी थोडं मैद्यात घोळून मग यात घालणार आहे. पण यांनाही व्यवस्थित मिक्स करूया. आणि यात बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आपल्याला काहीही घालायचा नाही आहे, तर आपण टाकणार आहे हे साध्या फ्लेवरचं इनो. इथे कुठलाही फ्लेवर वापरू नका, नाहीतर त्याची चव पूर्ण केकला लागते. इथे मी साधाच इनो वापरलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, मला ही अगदी सोपी पद्धत वाटते म्हणून मी इथे इनोचा एक पॅकेट वापरलेला आहे. तुम्हाला नसेल वापरायचा इनो तर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर वापरू शकता. पण ही अगदी जे तुम्ही पहिल्यांदा करत असणार तरीसुद्धा तुम्हाला अगदी योग्य प्रमाण आणि योग्य पद्धतीने तुम्हाला हा केक बनवता यावा म्हणून मी इथे फक्त इनोचा वापर केलेला आहे. आता याला झटपट मिक्स करायचा आहे, म्हणजे त्याची फुलण्याची प्रोसेस पटकन होते आणि आपण लगेच ट्रान्सफर करूया त्याला. अशा पद्धतीने आधीच भांडं तयार करून ठेवलेलं होतं. याला मी मध्ये बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि नंतर थोडंसं आतून तेल लावलेलं आहे, म्हणजे आपला केक छान पटकन निघायला मदत होईल. आता हे सर्व बॅटर मी यात ओतून घेणार आहे. तर बॅटर हवा भरली जाते, नाहीतर तो कुठे जास्त कुठे कमी अशा पद्धतीने फुलतो. आणि पुन्हा मी थोडेसे ड्रायफ्रूट्स जर तुम्हाला टाकायचे असतील तर, नाही तर मी ही टुटी फ्रुटीज त्यावर थोडी पसरवून घेणार आहे. आता छान कढई पण गरम आहे, त्यामुळे आपल्याला सांभाळून व्यवस्थित केक ठेवून द्यायचा आहे. आणि याला 15 ते 20 मिनिटापर्यंत अजिबात न उघडता आपल्याला कवर करून द्यायचं आहे व्यवस्थित. आता बरोबर 25 मिनटं झालेली आहे, कारण कमी जास्त वेळ लागू शकतो. आता मला 25 मिनटं लागलेली आहे, बघू शकता अगदी मस्तच. आता आपण याला थोडं चेक करून बघूया.
हे बघा, अगदी क्लीन अशी सुरी आलेली आहे. आता गॅस बंद करून घेते आम्ही आणि त्यानंतर आपण पूर्ण थंड करून घेऊया बाहेर काढून. आतमध्येच ठेवला तर तो खालून करपत जाईल. आता मी पूर्णपणे केक थंड करून घेतलेला होता आणि मी त्याला उलटवून घेतलेला आहे. आपण हा बटर पेपर काढून घेऊया. अगदी मस्तच बघू शकता किती छान आपला रवा केक तयार झालेला आहे. तुम्हाला मी स्पंज दाखवते. आपण यात कुठल्याही प्रकारचं बटर, तेल किंवा मग दही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा अगदी छान असा केक तयार झालेला आहे आपला. पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तरी परफेक्ट तुम्हाला हा केक जमणार आहे. तर कसं वाटली माझी आजची रेसिपी नक्की मला कमेंट्स करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.